आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला पोलीस प्रशासनातील अवैध वाळूच्या वसुलदाराच्या नाकावर टिच्चून एलसीबी पोलिसाची अवैध वाळूच्या वाहनावर कारवाई. सांगोला तालुक्यात अवैध वाळू उपसा मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या अनेक तक्रारी एस पी शिरीष सरदेशपांडे यांच्याकडे येत होत्या. त्या तक्रारीच्या अनुषंगाने एस पी शिरीष सरदेशपांडे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांना खातरजमा करून कारवाईचे आदेश दिले. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस नाईक धनराज गायकवाड, पोलीस नाईक दोनशे बासष्ट शेख व सांगोला पोलीस स्टेशनचे police head constable Dhananjay Awtade यांना कारवाईचे आदेश पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांनी दिलेत. वरिष्ठांच्या आदेशानुसार वरील पोलीस कर्मचारी वाडेगाव येथे पेट्रोलिंग करत असताना खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की मेडसिंगी गावात काही इसम नदीपात्रात अवैध वाळू उपसा करीत आहेत. लागलीच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस धनराज गायकवाड, दोनशे बासष्ट शेख हे नदीपात्रात गेले असता पांढऱ्या रंगाचे अशोक लेलंड कोरडा नदीपात्रात उभा असलेले दिसले. त्याची अंदाजे किंमत दोन लाख तर चार हजाराची अवैध वाळू असा दोन लाख चार हजाराच्या अवैध वाळूचा अशोक लेलंडसह मुद्देमाल जप्त करून सांगोला पोलिसांच्या ताब्यात दिला आहे. सांगोला पोलीस वसुलदार हे इंट्र्या घेत असल्यामुळे एलसीबी पोलीस आल्याची खबर वाळू माफियाला दिल्यामुळे फक्त आज श्री गणेशा करून एक वाहन जप्त केलंय. लवकरच मोठी कारवाई होणार असल्याचे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांनी सांगितल्यामुळे सांगोला तालुक्यातील वाळू माफियाचे धाबे दणाणले असून सांगोला पोलीस प्रशासनातील वाळूचा वसुलदाराच्या नाकावर टिचून श्री गणेशा केल्याचेही बोललं जात आहे. सदरची कामगिरी S P Shirish Sardeshpande, additional S P Pritam Yawalkar, स्थानिक गुन्हे शाखेचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक धनराज गायकवाड, पोलीस नाईक दोनशे बासष्ट शेख, स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर व सांगोला पोलीस स्टेशनचे police head constable Dhananjay Awtade यांनी कारवाई केल्यामुळे त्यांचे जनतेतून कौतुक होत आहे. Shubham Aivale, T V seven news, Sangola.